बारामतीच्या मैदानात भावनेचा महापूर आलेला आहे. बारामतीची जागा राखण्यासाठी शेवटची निवडणूक आहे म्हणत शरद पवारांकडून भावनिक कार्ड खेळलं जाईल असं भाकीत अजित पवारांनी केलं होतं. मात्र पवार कुटुंबात आपल्याला एकटं पाडलं जात आहे असं म्हणत अजित पवारांनीच पहिलं इमोशनल कार्ड बाहेर काढल्याची चर्चा आहे. त्यामुळे बारामतीत कुणाचं इमोशनल कार्ड चालणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. दरम्यान अजित पवारांच्या दाव्यावर त्यांचे पुतणे युगेंद्र पवार यांनीही उत्तर दिलेलं आहे. पाहूयात.
माझा परिवार सोडला तर कदाचित बाकीचे सगळे माझ्या विरोधामध्ये प्रचार करतील. मला एवढंच सांगायचं आहे, बाकीचे सगळे घरातले माझ्या विरोधात गेले तरी हे सगळे माझ्या बरोबर. आणि त्यामुळं मी काही त्याच्यामध्ये आपण त्यांना कुणाला विनंती करायची ते करू, प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे, प्रचार करायचं स्वातंत्र्य आहे, पण एवढं इतरांच्या करता करून जीवाचं रान करून कसं एकटं पाडण्याचा प्रयत्न काही जण करतात ते बघा.
म्हणजे मला नाही वाटत की म्हणजे कुटुंब फुटलंय किंवा त्यांना एकटं पाडलं गेलंय. म्हणजे आज माझे आई वडील असं मला नाही वाटत की त्यांना काही एकटं पाडलं गेलं, असं माझं वैयक्तिक मत आहे. म्हणजे माझ्यासाठी कुटुंब एकच आहे. शेवटी हे कुटुंब वेगळं ठेवलं पाहिजे, राजकारण वेगळं ठेवलं पाहिजे. त्यामुळे मी त्या मी तरी ते मानत नाही.